नगर रबाळे या ठिकाणी शिवसेना जिल्हाप्रमुख विजय चौगुले यांच्या माध्यमातून एकूण दहा स्वच्छालय व रस्त्याच्या कॉन्क्रिटीकरणाचे उद्घाटन अशा नागरी कामांचा उद्घाटन सोहळा पार पडला यावेळी माजी नगरसेवक रामाशिष यादव शिवसेना उपशहर प्रमुख गणेश दगडे व मोठ्या प्रमाणात नागरिक उपस्थित होते नवी मुंबई महापालिका स्वच्छतेमध्ये अग्रेसर आहे परंतु रबाळे या ठिकाणी झोपडपट्टी असल्यामुळे त्या ठिकाणी विकास झाला नाही त्या दृष्टिकोनातून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पत्रव्यवहार केला असता त्यांनी नवी मुंबई महापालिकेला निर्देश दिल्यानंतर या ठिकाणी स्वच्छालय व कॉन्क्रिटीकरण करण्याचे रोड तयार करण्यात आले आहे प्रामुख्याने आम्ही या ठिकाणी मलनिसरण वाहिना या टाकल्या आहेत पंतप्रधान नरेंद्र मोदी व मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा जो संकल्प आहे घराघरात स्वच्छालय हा संकल्प पूर्ण करण्याचा आमचा हेतू असल्याचे जिल्हा प्रमुख विजय चौगुले यांनी सांगितले बघा एक परिस्थिती असते की माणसाने आपलं नाही तुटलं न समजता सर्वसामान्य जनतेच्या इत हिताकडे लक्ष द्यायला लागलं पाहिजे असते आज नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये जे नागरिक राहतात आज नवी मुंबई महानगरपालिका महाराष्ट्रामध्ये भारतामध्ये दुसरा क्रमांक तिसरा क्रमांक कधी कर पहिला क्रमांक घेत असतो महाराष्ट्रामध्ये पण ज्या हे फक्त काय बोलतात तर ते दे देखण्या म, म, म पुरुषाला देखण्या महिलेला आपण देखणं बोलतो त्यातला प्रकार आहे पण असं सर, स सर्वसामान्य जनतेमध्ये जाऊन स्ल माहिती आहे त्यातरी हे आत्ता आत्ता शौचालय दहा शौचालयाचे सीट्स बनवले अजून एका शौचालयाचं आम्ही तिथं उद्घाटन करतो आहे आता म्हणजे इथल्या सर्वसामान्य जनतेला शौचालयसुद्धा भेटत नव्हते पण माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेब ज्यावेळेस मुख्यमंत्री झाले त्याच्यानंतर ह्या येथील नगरसेवक रामाशिष यादव आणि आमच्या इथले सर्व गणेश दगडे वगैरे संपूर्ण प्रमुख कार्यकर्ते आम्ही सर्वजण मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलेलं होतं त्या त्या पद्धतीने मुख्यमंत्र्यांनी निर्देश केले के मान्य महापालिकेला आणि त्यांच्या माध्यमातून आज हे कॉन्क्रीटचा रोड झाला झोपडपट्टीमध्ये काँक्रीटचा रोड दोन्ही बाजूला आता हे डोंगराचा भाग आहे डोंगराचा भाग आहे कधीही खाली काही ढासळू शकतं मातीखाली निघू शकते त्याच्यामुळे घरं खाली येऊ शकतात म्हणून त्यांना सेफ्टीसाठी काँक्रीट वॉल घेतले तर म्हणजे काँक्रीटची भिंतसुद्धा घेतलं की आम्ही पुढचा जर जो इथे सर्वसामान्य जनतेचा जो भविष्य काळ आहे येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी एस आर एस आर लागू होणार आहे म्हणजे ह्या परिस्थितीमध्ये पहिल्या ते जायला रस्ते पाहिजेत म्हणजे उद्या जर काही डेव्हलप करायचं असेल रस्ते नसेल तर काय होऊ शकत नाही मला वाटतं की राम आशिषच्या माध्यमातून ह्या झोपडपट्टीमध्ये पहिला कॉन्क्रीटचा रोड झाला असेल नाही ते इथे फक्त आपलं काय बोलतात त्याला जांभरीकरण डांबर दा, दा, मारायचा आणि वर्षानुवर्ष त्या त्याच गोष्टी त्या ठिकाणी हे करायचं म्हणजे आम्ही कोणावर टीका हे करण्याचा उद्देशाने आम्ही बोलत नाही आज राम आशिषच्या वॉर्डमध्ये बारा करोडची शाळा बांधण्यात आली ती शाळा कशा पद्धतीने बांधली आणि इथेसुद्धा राभाड्यामध्ये सुद्धा एक शाळा आहे ते ते काय बोलतात त्यांचे स्कॅमच्यासारखं बांधलं गेलं आता त्याच्यात पाणी लीक होतं ते सर्व होतं ते वरती त्याला छप्पर टाकलं गेलं आता आम्ही त्या आर टी आयमध्ये टाकून आम्ही त्याच्यावरती पण आम्ही अभ्यास करतो आहे त्याच्यात काय भ्रष्टाचार झाला असेल काय कोणी भ्रष्टाचार केला असेल त्या सर्व गोष्टी आम्ही बाहेर काढण्याच्या प्रयत्नामध्ये आहोत आम्हाला सर्वसामान्य झोपडपट्टीच्या जन्माला आहेत त्याच्या दृष्टिकोनातून आम्ही हे सर्व गोष्टी करत आहोत आता तुम्ही पाहतच असाल कॉन्क्रीटचा रोड आता आणि प्रत्येकाच्या घरापर्यंत जायला म्हणजे आज या ठिकाणी जर या ठिकाणची अशी परिस्थिती होती कोण आजारी पडला कोण काय सिरियस झाला कोणाची काही डिलेवरी झाली की गाडी यायला जायला रस्तासुद्धा नव्हता आज हा पहिल्या प्रामुख्याने हे रस्ता इथे झालेला आहे आणि हा रस्ता तसाच पुढे शेवटपर्यंत आम्ही तो रस्ता नेणार आहे म्हणजे आदिवासी पाण्यापर्यंत तो रस्ता पुढे आम्ही घेऊन जाणार आहे आणि जे महिलांचा प्रॉब्लेम होता महिलांना ज्या प्रॉब्लेम होतं की ज्या रात्रीच्या याच्यामध्ये कुठेतरी जंगलामध्ये वगैरे शौचालयाला वगैरे जायला लागायचं आज इथे दहा सीटचं शौचालयसुद्धा बनवण्यात आलेलं आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी याच्यामध्ये आम्ही मलनिसरण लाईनी टाकलेल्या आहेत म्हणजे आता प्रत्येकाच्या घराघरामध्ये शौचालय द्यायचा आमचा संकल्प आहे माननीय मुख्यमंत्री आणि मान्य पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचा जो नारा आहे सर्वसामान्य जनतेला घराघरात शौचालय पाहिजे त्या पद्धतीने आता आम्ही सर्वसामान्य जनतेच्या आता आज ही ही जे आता मी केलेलं आहे हे जे पुढचे केलेलं केलेला की आता येणाऱ्या पुढच्या पंचवार्षिकमध्ये मध्ये प्रत्येकाच्या घराघरामध्ये शौचालय राहील आणि त्याची मलनिसरण निस याच्यामध्ये आम्ही टाकून गेलेलं की येणाऱ्या भविष्य काळामध्ये याचा त्रास व्हायला नको आम्ही सर्वसामान्य जनतेसाठी काम करणारे लोक क्रेडिट घेणारे आम्ही लोक नाही आता निवडणूक लागलेले आहेत आता तीनचे तीन तीन वाजल्यानंतर आचारसंहिता लागेल निवडणूक होऊन जाऊन एचं काय आहे ते इस्पार नाही तर उस्पारची लढाई विजय चौघे लढणार आहे तसेच माजी नगरसेवक रामाशिष यादव व उपशहर प्रमुख गणेश दगळे यांनी देखील हरघर स्वच्छ चला हे नक्कीच पूर्ण होईल असे सांगितले आपले जे नगर शौक होते ह्याच्या नवीन बसतीमध्ये थोडफार सुविधा केले जुनी लोकांना काही सुविधा नाही भेटते लास्टला ते बोलले की ते यादव साहेबांच्याकडे आहे मी बोला ठीक आहे बाबा माझ्या वॉर्डर मी आता करून घेतो ते दिवशीपासून मी हे काम करायला घेतले कॉन्क्रीट रोड झाला आणि खाली शिवरी लाईन पण टाकली दोन दोन बाथरूमे झाले आणखीन जे नगरचे आदिवासी पाड आहे त्यांना पण कॉन्क्रीट रोडचे प्रस्ताव झालेला आहे आणि सिवरेज लाईन हां हंड्रेड आता हे प्लॅनिंग हे तुम्ही बघता ना हे कॉन्क्रीट रोड आहे इंजिनियर लोकांनी फक्त कॉन्क्रीट रोड केले होते पण तुरंत प मला माहिती पडला की इथे सिवरेज लाईन नाही आहे ते, ते थांबवून मी सिवरेज लाईन घेतात की लोकलला प्रत्येक घराला सु घरात शौचालय हे माझ्या प्रयत्न चाललेलं आहे आज आप शिवसेनेचे जिल्हाप्रमुख विजय चोगले साहेब असतील रामाशी जाधव साहेब असतील आज ह्यांच्या आर्थिक प्रयत्नाने आम्ही इथे आम्हाला उमेद नव्हतं साईबाबा नगरमध्ये पण जे आम्हाला फक्त आ पंचवीस वर्षे फक्त आश्वासनं भेटत होते पण साहेबांनी रामाशी रामाश्री जाधव साहेबांनी आश्वासन नाही तुरंत काम चालू स्टार्ट आणि पहिलं उद्घाटन केलं आणि कामाचं फायनल बी करून आम्ही उद्घाट आता ओपनिंग बी केली आणि अजून दोन कामाचे उद्घाटन केले अजून तीन चार फाईल असे आहेत की आमचे लवकरच मंजूर होतील असं हे बघा कारण का पंचवीस वर्ष लोकांनी फक्त आश्वासन दिलं पण आम्हाला ज्या जवळपासून साहेब आलेत आणि साहेबांनी इथं पहिलं कामाचं उद्घाटन केलं म्हणजे कामाचं आमचं एकदम आता उमेद झाले की आता प्रत्येक काम आमचं होणार आणि आता बघतो जे आम्ही द शौचालय असतील दुसऱ्या शौचालयाचं उद्घाटन केलं शेवरेज लाईनचं उद्घाटन केलं आता अजून एक रोडचं बी उद्घाटन करायचं आहे आम्हाला आणि याच्यानंतर आम्हाला आता विश्वास झाला आहे सगळ्या लोकांना बी विश्वास झाला आहे की आता आमचं साहेबांच्या आणि रामाशी यादव साहेबांच्या नेतृत्वाखाली काम हंड्रेड पर्सेंट आमचं पूर्ण होणार राष्ट्राचे एकनाथ शिंदे साहेबांनी गरीबाची डोळ्यासमोर जाण का ठेवलेली आहे त्यांनी रिक्षा चालक होते रिक्षा चालक असल्यामुळं त्यांना माहिती आहे गरीब कसा रिक्षा चालक पॅशिंदर म्हणून बनतो आणि कसे त्यांच्याकडे पैसे काढतात ही साहेबांना माहिती आहे पण साहेबांनी आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी एवढं मोठं काम केलेलं आहे नया मुंबईचं छत्तीस फुटाचा शेक्टर दहाला कालच ओपनिंग केले आदरणीय चौगले साहेबांनी शिवाजी महाराजाचा सा पुतळा आणखीन कुठली कामं करायचे आहेत काय बाकी कामं राहिले आहेत आमचे कामं सर्व कामं झालेले आहेत थोडेफार कामी आहेत ती चौगले साहेब कामं करतील मुंबई